राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणखी एक खेळी करत माढा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी आणि मोहिते पाटील गटाला जोरदार धक्का दिला आहे माळशिरस तालुका विकास आघाडीचे सोमनाथ वाघमोडे आणि त्यांच्या असंख्य पदाधिकाऱ्यांनी काल उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची पुण्यात भेट घेतली माळशिरस तालुका विकास आघाडी पूर्ण ताकदीने भाजपसोबत राहणार असा शब्द वाघमोडे यांनी दिल्याने मोहिते पाटील राष्ट्रवादीसह आता हा उत्तम जानकर यांना मोठा धक्का मानला जात आहे आज महाराष्ट्र के लड़के मजी मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वरती विश्वास ठेवून माडा लोकसभेचे उमेदवार खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकरांना माळे तालुका विकास आघाडीच्या माध्यमातून सर्वपक्षीय आघाडीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी पाठिंबा देत आहोत भविष्य देवेंद्र फडणवीस साहेबांनी आमच्या डोक्यावरती हात ठेवून आम्हाला ताकद द्यावी आणि आम्ही ज्या मागण्या केल्यात विकासाच्या दृष्टिकोनातून आपल्या रेल्वेची मागणी असेल एमआयडीसी आय डीशी इंडस्ट्रीयल कॉरिडॉरची मागणी असेल ची किंवा बाधित शेतकऱ्यांचा विषय तो मार्गी लावण्याच्या दृष्टीनं साहेबांनी आम्हाला आश्वासित केलं साहेबांवरती आमचा पूर्ण विश्वास आहे त्यामुळं आम्हाला खासदार रणजीसे नाईक निंबाळकरांना आम्ही कसल्या परिस्थितीत विजय केल्याशिवाय राहणार नाही एवढा आम्हाला विश्वास व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका